नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. सध्या विधानसभा निवडणुकीचं वातावरण आहे. निवडणूक 3 ते 4 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि भानगड अशी झाली आहे की हे राहिलेले 3-4 महिने कधी जातात एवढी उच्छृंखलता वाढली आहे पुढाऱ्यामध्ये, नेत्यामध्ये, संभाव्य उमेदवारामध्ये, भावी आमदारामध्ये, भावी मुख्यमंत्र्यामध्ये, सगळं भावीच आहे सध्या. एवढी आतुरता वाढली आहे की मी तर असं म्हणेन की ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये जर निवडणुका असल्या तर यावर्षी सप्टेंबरच्या आधी किंवा ऑगस्टच्या आधी जर ऑक्टोबर नोव्हेंबर आला असता तर खूप छान झालं असतं. 3-4 महिने कधी जायचे बरं, नुसते दिवस नाही ते, तेवढ्या रात्री आहेत, पुन्हा तेवढ्या रात्री झोपून पार पाडायच्यात. हे असं कुठं असतंय का? पटकन उद्याच यायला पाहिजे होतं, खाट दिशेनं मोकळं व्हायचं आणि आपल्याला पाडायचंय, लोकांना घरी बसवायचंय तर ते मोकळं व्हायचं पाडून त्यांना निवडणूक लवकर झाली पाहिजे असं प्रत्येकाचं मत व्यक्त झालेलं आहे. आणि म्हणून प्रत्येकजण आतुरतेनं वाट पाहतोय निवडणूक डिक्लेअर होण्याची आणि आपापल्या परीनं त्यांची त्याची फिल्डिंग लावणं चालू आहे. तर हाच विषय मी आज निवडलेला आहे माझ्या वात्रटिकेचा, माझ्या या कवितेचा. नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि त्याला नाव दिलेलं आहे विधानसभा निवडणुक साद पडसाद. कारण कसं आहे, पूर्वी कसं होतं आमच्या तरुणपणी म्हणा, लहानपणी म्हणा, उमेदवारी बळच दिली जायची, लोकांना बळच प्रवृत्त केलं जायचं निवडणुकीसाठी की उभा राहा ना तुम्ही. लोक म्हणायचे तुम्ही उभा राहा, छान जमल तुम्हाला. आणि त्यानं म्हणायचं नको नको, मला राजकारणात नको, काही इंटरेस्ट नाही. कारण काय असेल याचं? कारण नीतिमत्ता होती, नेत्याजवळ नीतिमत्ता होती आणि लोकांचं किंवा शासनाचं लुबाडण्यापेक्षा पदरून पदरमोड करून त्याला काही आपलं लावता येईल का अशी उदात्त वृत्ती होती. आणि म्हणून पहिली निवडणूक ही खर्चाची नव्हती, निस्वार्थी होती. आणि मतदारही तसेच होते हो, मतदार सुद्धा देवभोळे होते. जे चांगलं असेल, जे काम करील त्याला अगदी उदार अंतःकरणानं दान करत होते, मत विकत नव्हते. आता सगळंच बदललंय. आता नेते तसे मतदार, आहे का नाही? आणि वसुली पुढं किती करता येईल आपल्याला त्या अंदाजावर निवडणुकीमध्ये खर्च. बरं, खर्च करणारा निवडून यायला लागला, नाही तर मोठं मुश्किल झालंय.
साध्या लोकांचं तर कामच नाही राहिलं निवडणूक लढवायचं, फॉर्म भरायचं. आणि जर भरायचाच असेल तर त्याची मग इच्छा असती कुणी कुणी 10-5 निघतात का माघारी घ्यायला, माघारी घ्यायचाच असतो त्याला, पण कुणी म्हणतंय का मागं घ्या म्हणून. ही अशी अवस्था सध्याचं चित्र असं झालेलं आहे. आणि म्हणून मी हे विषय निवडलेला आहे. ऐकूया. विधानसभा निवडणूक साद पडसाद. प्रत्येकजण जागच्या जागीच नुसतं वळवळ करू लागलंय. प्रत्येकजण जागच्या जागीच नुसतं वळवळ करू लागलंय आणि निवडणूक येण्याआधीच कुणाचं रक्त सळसळ करू लागलंय. तिकीट मिळवण्यासाठी सगळेच आपापल्या परीने झटत आहेत. तिकीट मिळवण्यासाठी सगळेच आपापल्या परीने झटत आहेत आणि राहिलेले 3 महिनेच कुणाला वर्षा एवढे वाटत आहेत. मुख्यमंत्र्याच्या एका खुर्चीवर अनेक जणांचा दावा आहे. मुख्यमंत्र्याची खुर्ची तर एक आहे, मुख्यमंत्र्याच्या एका खुर्चीवर अनेक जणांचा दावा आहे आणि वरून एकत्र दिसले तरी आतून गनिमी कावा आहे. एका घरातले आणि एका गटातले अंतर ठेवून वागत आहेत. एकाच घरातले एकाच गटातले अंतर ठेवून वागत आहेत आणि भावी आमदाराचे नवीन पोस्टर चौका चौकात लागत आहेत. आत्तापर्यंतच्या निवडणुका ज्यांनी एकमेकाविरुद्ध लढल्या होत्या, आत्तापर्यंतच्या निवडणुका ज्यांनी एकमेकाविरुद्ध लढल्या आहेत त्याच नेत्याच्या मुख्यमंत्र्यासोबत भेटीगाठी वाढल्या आहेत. आणि कोणाच्या भेटीगाठीमुळे कोणाची झोप उडाली आहे हे कालच ऐकलं असेल तुम्ही बातम्यामध्ये. आणि माझं शेवट करतोय मी या वात्रटिकेचा. नेत्याला भेटायला जाताना पोरग बापाचा सल्ला घेईना झालंय. नेत्याला भेटायला जाताना पोरग बापाचा सल्ला घेईना झालंय, म्हणजे बाप लेखात ही एक विचार राहिला नाही. नेत्याला भेटायला जाताना पोरग बापाचा सल्ला घेईना झालंय आणि कोण कोणाकडे कधी जाईल हे काहीच सांगता येईना झालंय. धन्यवाद. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.